महाबळेश्वर तापोळा रस्ता अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर दरड खाली आल्यामुळे खचला आहे. जास्त पाऊस असल्याने हा रस्ता 15 मीटर वाहून गेला आहे. त्यामुळे चिखली शेडजवळ हा रस्ता खचल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. महाबळेश्वर बांधकाम विभागाकडून या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले असून मात्र या भागात सुरू असलेल्या पावसामुळे दुरुस्तीच्या कामात अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे पर्यायी रस्त्याचा नागरिकांनी वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
हा जो आता रस्ता आपण बघतोय हा महाबळेश्वर तापोळा जाणारा रस्ता आहे. सुमारे 29 किलोमीटरचा प्रवास आहे. mhahableshor पासून 10 किलोमीटर अंतरानंतर येणाऱ्या चिखली शेड म्हणून गावाच्या नजीक असणारा एक दगडी दरड कोसळून एक मोठा सार्वजनिक रस्त्याला एक भगदाड पडल्याचं चिन्ह निर्माण झालेलं आहे आणि सदर रस्ता जवळजवळ 150 ते 200 फूट खोल दरीत रस्ता वाहून गेल्याचं चित्र समोर दिसून येत आहे. समोर बघितलं असेल तर जेसीबीच्या साहाय्याने काम चालू आहे. सार्वजनिक बांधकामातर्फे स्वतः सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी देशपांडे साहेब व त्यांचे ज्युनियर आणि पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांच्याकडून रस्ता थांबवण्याचं काम या ठिकाणी रस्त्याच्या वरील पडलेला दगडी स्वरूपाचा दगड असेल, माती असेल किंवा रस्ता एक प्रकारचा ब्लॉक असेल, हा बाजूला करण्याचा प्रयत्न काम चालू आहे. आणि प्रशासनातर्फे असे आवाहन करण्यात येत आहे, सदर रस्त्याचं वाहतूक पूर्णपणे बंद करून इतर पर्याय मार्गाकडून चालू केले आहे. तर तुम्ही महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर
त्याचा वापर न करता.
वापर न करता पर्याय मार्गाचा वापर करा.
पणे रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान एक नवीन वॉटर बॉडी फॉरेस्ट हद्दीत तयार झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर लँडस्लाईड झाली आणि पावसाच्या पाण्याने एक साधारण 15 मीटर रस्ता लांबीचा रस्ता हा साधारण कट झालेला आहे. आणि सध्याच्या वाढता पाऊस लक्षात घेता व ही धोकादायक परिस्थिती लक्षात घेता मी प्रशासनामार्फत आवाहन करतो की लोकांनी तापोळ्याकडे जाताना झोळाची खिंड व मांगर मार्गे रस्त्याचा वापर करावा. सद्यस्थितीत प्रशासनामार्फत तात्पुरती दुरुस्ती चालू आहे, परंतु पावसाचा वाढता वेग लक्षात घेता थोडा कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यासाठी थोडा अवधी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी होणारे लँडस्लाईड लक्षात घेता झोळाची खिंड मांगर मार्गे रस्त्याचा वापर करावा.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया, 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.